नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावीमध्ये असताना चक्र या मराठी सिनेमातून छोटी भूमिका साकारत सिनेविश्वात पदार्पण करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच alka kubal maherchi sadi या प्रसिद्ध चित्रपटाच्या यशामुळे त्या प्रसिद्धी झोतात आल्या होत्या. त्यासोबतच लेक चालली सासरला, तुझ्या वाचून करमेना, दुर्गा आली घरा, काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुवासिनीची सत्वपरीक्षा, अग्निपरीक्षा अशा एकापेक्षा एक चित्रपटात त्यांनी काम केले आहे. मात्र नुकतंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीला कायमचं गमावलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेते vikram गोखले यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनावर अख्खी मराठी सृष्टीसह हिंदी सृष्टी देखील हादरली. याचबरोबर अभिनेत्री alka kubal यांना देखील मोठा धक्का बसला होता, कारण या चित्रपटामुळे त्या घराघरात पोहोचल्या होत्या. vikram गोखले यांनी त्यांच्या वडिलांची भूमिका या चित्रपटात अतिशय उत्तमरित्या साकारली होती. त्यांचे असे अचानक जाणे मराठी सृष्टीची मोठी हानी समजली जाते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे vikram गोखले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan टीव्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.